नमस्कार मंडळी, कसं काय? बरं चाललंय ना? बरं चालायलाच पाहिजे. मी मयुरेश चावडे तुमचं स्वागत करतो Ratnagiri Cho Zil या यूट्यूब चॅनलवरती.
हे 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 हे
हा हा आपला ब्लॉग आहे part two ganpatipule. आता जातो आपण गणपतीपुळेच्या गणपतीच्या मंदिरात.
मंदिरात आता आपण पार्किंग मधनं
इथे गाडी गेली आहे पार्किंग, तिकडे गेली आहे, त्याची मम्मी आणि पप्पा गेले. आता जातो आहे आम्ही, जातो दोघं.
चला आपण पण जाऊया.
ड्रायव्हर काका नाही येतात, ते गाडीच्या इथे थांबलेत बोलतात. चला, पोहोचलोय मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या इथे आणि इथे भेटलंय
थांबले पाहिजे ना प्रिन्सीला राहिली असती.
आम्ही गणपतीपुळेला, गणपती बाप्पाच्या मंदिराच्या आतमध्ये जातो आता. आतमध्ये ओटी घेऊन चला.
इथे आमच्यासारखं आहे.
इथे आलो आता, मग मंदिराच्या गाभाऱ्यातच आहे. पोहोचू आता गणपतीच्या इथे.
आपल्याला सांग तिथे शूट करायला भेटणार नाही.
हम्म.
हा माहिती आहे, बोललेलं मला दाखवलेलं विशाल दादाने. एकदम झूम करून पहिला फोटो काढ. झूम करून काढ एकदम.
तर मंडळी, गणपती बाप्पाचं दर्शन झालेलं आहे, पण आतमध्ये शूट करताना येत, आतमध्ये मोबाईल यूज करायला मनाई आहे, त्याच्यामुळे आतमध्ये शूट करता आलं नाही.
आपण बाहेरून मंदिरातलं हे बघू शकता.
बाहेरून काढले, शूट केलं. गणपती बाप्पाचा पण आहे फोटो त्यात, तो पण टाकतो. बाहेरून दाखवतो मंदिर.
मयुरेश
नमस्कार मंडळी, तर आता आपण चाललोय बोटिंगला. गणपती बाप्पाचं दर्शन झालंय.
मंदिर तिकडे दाखव.
इकडे तिकडे गणपती बाप्पाचं मंदिर आहे, इकडे गौरव आहे आणि इकडे बोटिंगवाला आज आहे.
व्लॉग करते, व्लॉग युट्यूब वर.
हाय कर, हाय कर, हाय करा.
हाय करा, हाय.
हा मग पुढे समोरून दाखवतो
थोडं सबस्क्राईब.
ganpatipule. आणि इकडे आता निघालो परत बीच वरती. तिकडे समोर ड्रॅगन आहे.
आणि इथे दोन आतंकवादी आहेत.
त्या आतंकवादी आलोय तर आता मजा करूनच जातात. चला,
काय? हो, मग भरले चारशे झाले का? आम्ही त्यांचं आहे. हे टोटल चारशे झाले ना आपले. संपलं, सुरू होते खतम.
राईड संपले. नमस्कार मंडळी, तर आता गणपतीपुळेचा ब्लॉग इथेच एंड करतो. बोटिंग विटिंग सगळं गेलं, गणपतीचं पण दर्शन झालं. काकी सबस्क्राईब करायला बोला सगळ्यांना,
<laughs> सबस्क्राईब करा सगळ्यांनी,
ते बघ ना,
लाईक करा, शेअर करा.
लाईक करा, शेअर करा.
Sponsored by Gaurav, sponsored by Gaurav.
मा माझा जास्त व्हिडिओ आहे ते बघा आधी तुम्ही. हा.
काय
चला घरी. ते आपलं घरचं गाडी तिकडे आहे.
कार्ती नाही काय ते कार्ती नाही करायचे स्पॉन्सर.
हा, आपण गाडी आपण गाडीत बसून जाऊ शकतो.